नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी जेव्हा असं म्हणतो की श्री मनोज जरांगे पाटील हे जिंकले, ते कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये? तर आजपर्यंत राज्य सरकार जे हैदराबाद गॅझेटरवरती काहीही बोलत नव्हते, त्या राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटरचा अंतर्भाव करून एक शासकीय आदेश, गव्हर्नमेंट रिझोल्युशन, हा कायदा नाही हे आधी लक्षात घ्या. This is a government resolution. Government तीन चार प्रकारे आपल्या यंत्रणांना आदेश देत असतं. कायदा करण्यासाठी विधिमंडळाची गरज असते. विधिमंडळामध्ये बहुमत ज्या मुद्द्यावरती होतं त्याचं कायद्यात रूपांतर होतं. एक दुसरा कायदा केव्हा बनतो? जेव्हा मराठा कुणबी, कुणबी मराठा एक नाही आहे असं मार्लापल्ले सरांनी एक जजमेंट दिलं. काल मी त्यांच्याशी बोललो, ते सुप्रीम कोर्टामध्ये आता प्रॅक्टिस करतात. बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचे ते मुख्य न्यायाधीश होते आणि त्यांचं ते पाथ ब्रेकिंग जजमेंट आहे 2001चं, 74 पानाचं जजमेंट आहे. मी ते वाचलं आणि तेव्हाच मी म्हटलं होतं की मराठा कुणबी, कुणबी मराठा एक नाहीत, तो कायदा आहे. कारण सुप्रीम कोर्टापर्यंत हे जजमेंट चॅलेंज केलं गेलं जेव्हा देवळालीतल्या एका नगराध्यक्षपदाच्या निवडीवरून हा वाद निर्माण झाला की जेव्हा अहिल्यानगरमधल्या श्रीरामपूरमधल्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्यांना जुन्या नोंदीच्या आधारावरती कुणबी मराठा मराठा एक आहेत असं प्रमाणपत्र दिलं. ते क्वॅश केलं मार्लापल्ले सरांनी, जो प्रेसिडेंट आहे त्याप्रमाणे, आणि सुप्रीम कोर्टामध्ये कायम झालं. त्यामुळं मराठा कुणबी आणि कुणबी मराठा एक नाहीत हे कायद्यानं डिफाईन केलेलं आहे. त्यामुळे कुणी काही जरी म्हटलं तरी ते जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत हाच प्रेसिडेंट आहे आणि हीच व्यवस्था असते. हॅव्हिंग सेड दिस की आज जो GR आला त्या GRचा जो जल्लोष आहे त्याचं मुख्य कारण आहे की एकतर ज्या गोष्टीबद्दल सरकार बोलत नव्हतं ती गोष्ट सरकारने मान्य केली. शिवेंद्रराजे यांनी शब्द दिला, अर्थात पुन्हा त्यांच्या शब्दाला कायदेशीर मूल्य जरी फार कमी असलं किंवा नसलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे लोकांच्या समोर चर्चा घडवून आणतात तशी चर्चा झाली आणि त्या चर्चेचं उत्तर त्यांना शासनाचे प्रतिनिधी म्हणून द्यावे लागतील. इथे शिवेंद्रराजे भोसले हे सातारा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आणि राज्यात त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्या खात्याचे प्रमुख म्हणून नव्हे, पण ते राज्य सरकारचे प्रतिनिधी आहेत. जी कॅबिनेट आता उपसमिती होती तिला कॅबिनेटचा पूर्ण अधिकार होता. जे विखे पाटील म्हणत होते की श्री देवेंद्र फडणवीस, श्री अजित पवार आणि श्री एकनाथ शिंदे यांना बोलवा अशी जी आमची विनंती आहे असं जरांगे पाटील म्हणाले, तर त्याला प्रतिवाद त्यांनी काय केला, तर ही कॅबिनेट एम्पावर्ड कमिटी आहे. कॅबिनेट एम्पावर्ड म्हणजे ज्या वेळेला कॅबिनेटचे संपूर्ण अधिकार एखाद्या समितीला दिलेले असतात तिला एम्पावर्ड कमिटी म्हणतात. ती एम्पावर्ड कमिटी आहे, तिला पूर्ण अधिकार आहेत की या संदर्भामध्ये कोणता निर्णय घ्यायचा. त्या समितीने हा काढलेला आणि राज्य सरकारच्या तीनही प्रमुखांची चर्चा करून निर्गमित केलेला GR आहे आणि त्यामुळे त्याचं कॉन्स्टिट्युशनल महत्त्व खूप आहे. अर्थात 100% हा GR challenge केला जाईल आणि मी आधी म्हणालो त्याप्रमाणे ह्या GRच्या कायदेशीर व्हॅलिडिटीबद्दल मोठं प्रश्नचिन्ह उभा राहील, कारण महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य बनलेलं आहे की जे गॅझेटवर आधारित आरक्षण ज्याने दिलंय.
गॅझेटवर आरक्षण देण्याची प्रक्रिया ह्यापूर्वी कधीही घडलेली नाही आणि त्याची कायदेशीर मान्यता ही फार कमी असणार आहे. त्याचं कारण आहे की व्यक्तीला आपण कास्ट व्हॅलिडिटी देतो, समूहाला नाही. जातीसाठी आरक्षण नाही, धर्मासाठी आरक्षण नाही. आपल्याकडे जे आरक्षण आहे ते मागास प्रवर्गासाठी आणि विशिष्ट कारणासाठी आहे. त्यामुळे त्या कॉन्टेक्स्टमध्ये महाराष्ट्र सरकारनं हे खूप मोठं धाडशी पाऊल उचलले. कारण मुख्यमंत्र्यांची गेल्या 3 दिवसातली स्टेटमेंट जर आपण बघितली, माझ्या हातात GR आहे, तुम्हाला ज्याची प्रतीक्षा आहे तेच मी करणार आहे. या GRचं कंप्लीट डिसेक्शन, या GRचा अर्थ काय आणि या GRचं महत्त्व काय, पण त्याच्या आधी कायदेशीर प्रक्रिया नीट समजून घेतली पाहिजे. मुख्यमंत्री जे म्हणाले होते की कायद्याच्या चौकटीत आम्ही ह्या गोष्टी करू, तर कायद्याच्या चौकटीत जर महाराष्ट्र शासनानं ह्या GRला आणलं असेल तर इथून पुढे या GRची कायदेशीर व्हॅलिडिटी ही सिद्ध करण्याची न्यायालयीन प्रक्रियेतली जबाबदारी ही राज्य सरकारची आहे, मनोज जरांगे पाटील यांची नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात कोर्ट काय म्हणेल की ते आंदोलन करते होते, त्यांनी आंदोलन केलं, त्यांनी इतका सगळा आंदोलकांचा संख्येच्या बळावरती तुमच्यावरती दबाव आणला आणि त्याला तुम्ही बळी पडलात. किंवा अनुकूल जे विचार करतील ते असं म्हणतील की जे गोष्ट सत्य, मनोज जरांगे पाटील म्हणतात की 70 वर्ष झालं नव्हतं ते झालं, which is true. 70 वर्षामध्ये कुणबी समाजाच्या ह्या ज्या नोंदी आहेत त्या मिळाल्या नव्हत्या, आज मिळाल्या. आता आनंदाची गोष्ट अशी आहे, जे मराठेतर आहेत त्यांच्यासाठी पण ह्या GR प्रमाणे जे इतर समाज घटक आहेत, म्हणजे लिंगायत असतील, मारवाडी असतील, ब्राह्मण असतील, जैन असतील, त्या सगळ्यांना ह्या GRच्या आधारावरती आरक्षण मिळू शकतं, कारण त्यांच्या पण जात समूहाच्या तशा नोंदी आहेत. पण इथे मात्र आत्ता जो GR आहे तो फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या संदर्भातला असल्यामुळं ह्या सगळ्या समाजांना जर अशा पद्धतीच्या आरक्षणाचा लाभ हवा असेल तर हेच GR त्यांना प्रमाण म्हणून ते जाऊ शकतात पुढं, कारण जरांगे पाटलाचा इतर समाजाला ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांच्या आरक्षणाला विरोध नाही. GR वाचतो आणि त्याचा अर्थ सांगतो. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, हा शब्द महत्वाचा आहे, पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता याच्यातनं पहिलं वाक्य काय दिसतंय, तर मराठा समाजाच्या ह्या आरक्षणासंदर्भामध्ये पात्र व्यक्तींचा निकष महत्वाचा आहे, की तो निकष आहे तो म्हणजे की ह्या व्यक्ती ह्या नोंदीप्रमाणे पात्र असायला हव्यात. आता त्या पात्रतेचे निकष पुढं काय आहेत ते मी वाचून दाखवतो. संदर्भ दिले 10. संदर्भ का महत्वाचे असतात, तर आधी जे जे काही घडलेलं आहे त्याचे सगळे संदर्भ आहेत. आधीचे महाराष्ट्र शासनाचे सगळे नियम, निर्णय आणि मग प्रस्तावना. मग मराठवाडा हा कसा वैविध्यपूर्ण असा एक ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संताची भूमी म्हणून देशात प्रसिद्ध. बाय the way, मगाशी मी माझ्या लाईव्हमध्ये सांगितलं की हा GRचा ड्राफ्ट हा आधीच तयार झालेला आहे. The moment ज्या क्षणाला जरांगे पाटलांनी ह्यांना अनुकूलता दाखवली त्या क्षणाला सरकारने ह्या GRला लगेच निर्गमित केलं, ते जरांगे पाटील यांच्यासमोर आणलं, मंत्री तिथे बसलेच होते आणि मग जरांगे पाटलांनी ते सगळ्या समुदायाला वाचून दाखवलं. दुसरा मुद्दा, मराठवाड्यात इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजानं राज्य केलं आहे, ते सगळ्यात माहितीच आहे. मग बाकीचे मी तो ऐतिहासिक संदर्भ वगळतो, कारण आपल्याला जो संदर्भ हवा आहे तो महत्त्वाचा निजाम राजवटीपर्यंत. मग आपल्याकडची सगळी महत्त्वाची देवस्थानं, पैठण असेल, आपला औंढा नागनाथ असेल, तुळजापूर असेल, माहूरगड असेल, आपेगाव असेल, नरसिंह नामदेव असेल, तेर असेल, तगर ऐतिहासिक, तर ह्या सगळ्यांचा संदर्भ घेऊन शेवटी मुद्दा क्रमांक 4 येतो, ज्याच्याशी निगडीत आहे मराठवाडा निजाम राजवटीचा संदर्भ. तो असा आहे, असा हा मराठवाडा महाराष्ट्रात दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि 1 मे 1960 पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला आहे वगैरे. आणि मग त्यातल्या गॅझेटच्या नोंदी ज्या आहेत त्या संदर्भामध्ये मराठवाड्यात जिल्हानिहाय भेटी दौरे करून बैठका घेण्यात आल्या शिंदे समितीने. आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने 2 वेळा हैदराबाद येथील पुराभिलेख विभागास आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे 7,000पेक्षा अधिकची कागदपत्र अभ्यासाकरता प्राप्त करून घेतली. हे पण सांगणारा महाराष्ट्रातला सुदैवाने मी पहिला पत्रकार आहे की ज्यांनी सांगितलं की हे गॅझेट 7,000 पानं स्कॅन करून महाराष्ट्रात आणलेली आहेत वगैरे. आणि देशाची जनगणना आणि त्या अनुषंगाने तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्र उपलब्ध करून घेण्याकरता दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या ग्रंथालयास भेट देऊन अधिकची कागदपत्र उपलब्ध करून दिलीत. हे मला माहिती नव्हतं की दिल्लीतनं पण डॉक्युमेंट्स आणलेत. याचप्रमाणे दिल्ली येथील राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयात भेट देऊन तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्र उपलब्ध करून वगैरे केलेली. म्हणजे कागदपत्र कशी उपलब्ध केली त्याची ह्या GRमध्ये क्रोनॉलॉजी. हा जो 3-4 पानाचा GR आहे त्यात मुख्यत्वे कागदपत्र कशी संकलित केली वगैरे सांगितले. मुद्दा क्रमांक 5 मला महत्त्वाचा वाटतो की ते सगळ्या सगळ्या संदर्भामध्ये कागदपत्र आली, ज्याची खूप चर्चा मी पण केलेली आहे, तुम्हालाही बऱ्यापैकी त्याचं ज्ञान आहे. तथापि हे महत्त्वाचं आहे, ज्याचा अर्थ मला शोधायचा जो तुम्हाला सांगायचा आहे, कारण याच्यावरती OBC समाजाचे नेते असं म्हणतायत की तुम्हाला मागच्या दरवाजानं आरक्षण देता येत नव्हतं तर तुम्ही म्हणजे पुढच्या दरवाजानं आरक्षण देता येत नव्हतं तर मागच्या दरवाजाने आरक्षणाचा लाभ दिला आहे. आणि छोटीशी पायवाट नसून हा एक मोठा मोठा महामार्गच तुम्ही तयार करून दिला आहे. कारण मी जे म्हणालो तसं हैदराबाद संस्थांच्या गॅझेटचा पहिल्यांदा अधिकृतपणे कुठेतरी संदर्भ म्हणून आरक्षणाच्या दृष्टीनं उल्लेख झालेला आहे. त्या दृष्टीनं ओबीसी समाजाचे नेते नाराज आहेत. श्री छगन भुजबळ यांनी आधीच सांगितलेलं आहे की अशा कोणत्याही GRला ते न्यायालयात लगोलग आव्हान देतील. आणि मी पुन्हा सांगतो, ह्या GRला जो आपला प्रेसिडेंट आहे, जो कायदा आहे, त्या पातळीवरती 1963च्या आधीच्या सगळ्या पुराभिलेख नोंदीच्या वरती सरकारसमोर अत्यंत आव्हान आहे की हा GR टिकला पाहिजे न्यायालयामध्ये, कारण याला कायद्याचा कोणताही आधार नाही आहे. पण गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे आणि गव्हर्नमेंट can defend, ती जबाबदारी सरकारची आहे. तथापि पुढं पाचवा मुद्दा, मराठवाड्यात यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून, म्हणजे आधीच्या संदर्भात त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याकरिता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची वारंवार मागणी होत आहे. कोण करतायत ते तर सगळ्यांना माहिती आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरिता उच्च समितीस 31 डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील 5 जिल्ह्यांची, कुठल्या, औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद, माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहू कागदपत्रांचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखले जाईल. इथे एक लक्षात घ्या, हैदराबाद संस्थांमधल्या जेवढ्या कागदपत्रांचा अभ्यास करणं अपेक्षित होतं तो अभ्यास अद्याप संपलेला नाही. आणि मला असं वाटतं की 2025 नाही, जुलै 2026 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे या शिंदे समितीला. कदाचित त्याचा अजून ओव्हरलॅपिंग झाला असावा, कारण तो निर्णय 3 दिवसापूर्वी आला आहे. पण तो अभ्यास संपलेला नाही आणि तो अभ्यास संपल्यानंतर काय कृती करायची त्याचा ह्या GRमध्ये या क्षणापर्यंत तरी फारसा उल्लेख नाही आहे. पुढं काय, तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखले जाते. आजही हैदराबाद तेलंगणामध्ये शेतकऱ्याला कापूस म्हणतात, कापू. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रात गॅझेटेरमध्ये सन 2021 आणि सन 1931 कुणबी ऑब्लिक कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग कंसामध्ये जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000च्या कलम 18च्या पोट कलम 1 मध्ये आणि नियम 2012च्या नियम 4 मधील उपनियम 2 मधील खंड सो विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ह्याच्या आधी 25 कागदपत्रांचा आपण अभ्यास करत होतो, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्तचा हा कागद आहे गॅझेट, त्याचा आता इथे संदर्भ आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम 2024 कधी सुधारणा केली? आपण जे 23 आधीचे कागदपत्र तपासत होतो त्याच्यात सुधारणा ह्या वर्षी केली. ती काय आहे?
ती सुधारणा झाली आहे 18 जुलै 2024ला गतवर्षी. ती सुधारणा काय? अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली असून त्यानुसार मराठा समाजास कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास उपयोग झालेला आहे. ह्या गॅझेटचा कधी उपयोग झाला? गेल्या वर्षी 2024मध्ये. आता मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. एक मुद्दा स्पष्ट झाला. ह्या निर्णयाप्रमाणे गेल्या वर्षीच्याच निर्णयाची सरकारनं GR अन्वये आणखी सुलभपणे अंमलबजावणी करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की सरसकट पद्धतीनं मराठा हेच कुणबी आहेत असं ह्या GR प्रमाणे अद्याप तरी ध्वनित होत नाही. फक्त गॅझेटचा संदर्भ आलेला आहे आणि गॅझेटप्रमाणे ज्या गॅझेटरच्या नोंदी आहेत त्याच्या नोंदी सरकारनं नोंदवून घेतल्यात की निजाम राजवटीमध्ये असं होतं आणि मग त्याच्या अनुषंगून गेल्या वर्षी जी अधिसूचना निर्गमित केलेली आहे त्याच्याबद्दलची कार्यपद्धती अधिक सुलभ करणारा असा हा GR आहे. शासन निर्णय. मग आता शासन निर्णय काय, तो सगळ्यात महत्त्वाचा असतो या GR मधला. या संदर्भात वाचा क्रमांक 1 व 3 अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन 2021चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 च्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. सरसकट नव्हे, पात्र म्हणजे त्या त्या गावामध्ये ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आढळून येतील ते सगळे पात्र. पण पुढे सरकारने याच्यामध्ये काय केलं ते लक्षात घ्या. समिती सदस्य कोण? ग्राम महसूल अधिकारी म्हणजे ग्रामपंचायतीचे कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजे गाव पातळीवरती जे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक लोक असतात त्यांची एक समिती सरकारनं बनवली आहे. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईनं शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करावे. म्हणजे काय की मी धाराशिव जिल्ह्यातला, म्हणजे आत्ताच्या धाराशिवमध्ये तेव्हाच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मी राहत होतो 1967च्या आधी, ते अमुक अमुक माझ्याकडचे हे पुरावे आहेत असं सांगायचं आहे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास, म्हणजे मी तिथे राहत होतो 1967च्या आधी, माझे सगळे नातलग, आता त्यांच्यापैकी कुणाचं तरी एक कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, आणि तसं असल्यास तसे प्रमाणपत्र घेऊन, आता लक्षात आलं तुमच्या, समजा एक्स नावाचा एक व्यक्ती आहे, तो एक्स, मी अधिक सोपं करून सांगतोय कारण हे कळलं पाहिजे. एक्स नावाच्या व्यक्तीकडे आता शेत जमीन नाही आहे, काहीच नाही, त्याकडे कोणतेच पुरावे नाही. अशा वेळेला 1967 सालच्या आधीच्या पुराव्याच्या आधारावरती एका गाव, त्या एक्स नावाच्या व्यक्तीच्या गावातल्या व्यक्तीला, त्याच्या नातलगाला एक प्रमाणपत्र मिळालेलं आहे जे कुणबी आहे, त्याच्या आधारावरती त्यांनी एक ॲफिडेविट द्यायचं आहे. आणि पुढं काय होणार आहे, कुणबी असल्याचं प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रमाणपत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्यानं आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. लक्षात घ्या, तुम्हाला कळलं का आता? सरसकट नव्हे. एक दुसरा मुद्दा असा की ज्यांच्या जातीच्या आधीच्या प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्या, ज्यांची कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे, त्यांच्या प्रमाणपत्राच्या आधारे वंशावळ तपासून, कुणबी जातीची सगळी रेकॉर्ड्स तपासून मग अशा व्यक्तींना आता कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल. म्हणजेच काय की पूर्वी ज्यांच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत त्यांच्यापेक्षा अधिकच्या संख्येनं मराठा समाजातल्या बांधवाला ह्या आरक्षणाचा लाभ होईल. पण गॅझेटच्या आधारावरती पूर्णपणे सगळा समाज कुणबीमध्ये आला आहे असं मानायचं काही कारण या GR प्रमाणे तुर्तास तरी मला दिसत नाही. सरकारकडून अधिक स्पष्टता आल्यानंतर याच्यावरती आपण बोलू. मुद्दा एवढाच आहे की याच्यामध्ये असं दिसतं आहे की हैदराबाद गॅझेटबद्दल सरकारनं पहिल्यांदा काहीतरी एक सकारात्मक पद्धतीचं पाऊल उचललं आहे. कायद्याच्या चौकटीवर ते किती टिकल माहीत नाही. हे माझे शब्द लक्षात ठेवा, कारण मी जे बोलतो त्यातल्या बहुतांश नव्हे 100पैकी 100 गोष्टी सत्य होतात. आज सकाळीच मी म्हटलं होतं की माझ्याकडची इनसाइड इन्फॉर्मेशन आहे की सरकार एक असा प्रस्ताव घेऊन येत आहे. थांबूया आपण इथे.